नमस्कार, आपण ऐकताय आणि पाहताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे स्वागत करत आहे. आज शेतकऱ्यांशी संवाद दौरा दौऱ्याचा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा दुसरा दिवस होता. काल धाराशिव शहरात ते रात्री उशिरा नऊ नंतर पोचले. थोडा वेळ गेल्यानंतर लागलीच त्यांनी स्थानिक पदाधिकारी, आमदार, खासदार आणि धाराशिव जिल्ह्यातील आठही नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात लागलीच आढावा बैठक घेतली. त्यानंतर लातूर आणि बीड जिल्ह्यातील अधिकारी, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचीही बैठक त्यांनी घेतली. सकाळी ते साधारण साडेनऊच्या दरम्यान धाराशिव मधील ज्या हॉटेलमध्ये त्यांचा मुक्काम होता तेथून ते निघाले आणि त्यांनी <clears throat> थेट धाराशिव तालुक्यातील अगदी शेवटचं टोक असलेल्या करजखेडा येथील हायवेच्या चौकात शेतकऱ्यांशी संवाद साधला. या संवाद साधताना ते म्हणाले, आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही तर कर्जमुक्ती द्या असं म्हणतोय. कर्जमाफी करायला तुम्ही कुठले मोठे दानशूर नाही किंवा आमचा बळीराजा हा तुमच्या पुढं भिकेचं कटोरं घेऊन उभा राहिलेला नाही. त्यामुळं हा कर्जमाफी शब्द वगळा, कर्जमुक्ती हा शब्द त्यात टाका आणि सरसकट राज्यातील सर्व शेतकऱ्यांचं कर शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करून टाका असं त्यांनी सांगितलं. करजखेडा चौकात झालेल्या या कार्यक्रमाच्या वेळी माजी खासदार चंद्रकांत खैरे, विधान परिषदेतील माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपाल सिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील, आमदार प्रवीण स्वामी यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, त्याचबरोबर शेतकरी पुरुष आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. इथला कार्यक्रम आटपून पुढं मग उद्धव बाळासाहेब ठाकरे हे औसा तालुक्यातील भुसणीकडे रवाना.
तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. हिंदू हृदय सम्राट पाठीशी, हिंदू हृदय सम्राट पाठीशी, उद्धवजींची कणखर साथ.
काल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे परांडा भूम वाशी मतदारसंघातील भूम आणि परांडा तालुक्याच्या शेतकऱ्यांशी संवाद साधण्याच्या दौऱ्यावर होते. या दौऱ्यात या मतदारसंघातील शिव शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात असलेले बरेचसे दिग्गज नेते हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या दौऱ्यात पण सामील झाले होते. त्यामुळे साहजिकच ही मंडळी आता येणारी स्थानिक स्वराज्य म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक मशाल या चिन्हावर लढविण्याच्या त्या इच्छेनं त्या त्या दौऱ्यात सामील झाली होती की काय अशी चर्चा त्या परिसरात सुरू झाली होती. आणि मग डॅमेज कंट्रोल करण्यासाठी आणि आपलं आपलं अजूनही त्या परिसरावर वर-, वर्चस्व आहे हे सिद्ध करून दाखवण्यासाठी उद्या माजी <clears throat> जलसंधारण आणि आरोग्यमंत्री भू परांडा भूमवाशी या विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत उद्या परांडा आणि भूमच्या दौऱ्यावर येत आहेत. उद्या दुपारी ते परांडा तालुक्यातील सोनारी येथे असलेल्या त्यांच्या भैरवनाथ <clears throat> sugars या कारखान्यावर काही काळ थांबणार आहेत. त्यावेळी ते परांडा तालुक्यातील ग्रामीण भागातील <clears throat> पदाधिकारी, नेते, पाठी पाठीराखे यांची बैठक घेणार आहे. त्यानंतर सायंकाळी परांड्याचे माजी नगराध्यक्ष सौदागर यांच्या निवासस्थानी परांडा शहरातील <clears throat> समर्थक आणि कार्यकर्त्यांची ते बैठक घेणार आहेत आणि परांडा नगर परिषदेच्या संदर्भात काय करायचं त्यावर ते तिथं विचार मंथन करणार आहे. त्यानंतर <clears throat> परवा शनिवारी ते दुपारी एक वाजता भैरवनाथ शुगर्स जे तांदुळवाडी येथील सहकारी साखर कारखाना चालवत आहे त्या कारखान्याच्या साईटवर ते येणार आहे आणि तिथे वाशी तालुक्यातील ग्रामीण भागातील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार आहे. त्यानंतर ते वाशी नगर पंचायत निवडणुकीसंदर्भात वाशी शहरातील कार्यकर्त्यांशी आणि चिंतकाची बैठक घेणार आहे आणि परत डॅमेज कंट्रोल करत आपली शक्ती कायम आहे हे दाखवून देण्याचा ते प्रयत्न करणार आहेत असंच दिसतंय. मात्र जे तान डॉक्टर तानाजी सावंत गेल्या दोन वर्षापूर्वी पूर्ण जिल्ह्यावर आपली हुकूमत आहे असं काम दाखवत होते, ते या दौऱ्यात ते दाखवणार नाहीत असंच दिसतंय. कारण ते फक्त त्यांच्या मतदारसंघातील परांडा, भूम आणि वाशी या तीन तालुक्यातच बैठका घेणार आहेत. उर्वरित पाच तालुक्याकडे ते दृष्टिक्षेप टाकतात की नाही हे काही सांगता येणार नाही. का मग वाशी किंवा <clears throat> Paranda येथे या बाकी तालुक्यातील त्यांच्या समर्थकांना बोलवून त्यांच्याशी ती चर्चा करतात की काय हेही उद्या किंवा परवा स्पष्ट होईल. तुमच्या धनाला सुरक्षित आणि योग्य ठिकाणी ठेवायचं असेल तर ते तुम्ही Swaraj urban cooperative credit society limited, Barshi, जिल्हा सोलापूर या संस्थेतच ठेवा. संस्थेचा पत्ता मंगळवार पेठ, टेकरी टेकडी रोड, बार्शी, जिल्हा सोलापूर. तुमच्या ठेवीवर आकर्षक असं व्याज व्याजदर, ठेवीला विमा संरक्षण, तेही फक्त Swaraj credit cooperative society limited, Barshi येथेच. तुम्हाला तुमच्या गरजांसाठी वेळेवर आणि तातडीनं कर्ज, मग ते घरासाठी असो, व्यवसायाला कॅश क्रेडिट असो, व्यवसाय वाढीसाठी असो किंवा मग वाहन खरेदीसाठी, एकमेव पर्याय Swaraj credit cooperative society limited, Barshi. तेव्हा न चुकता न विसरता योग्य ठिकाणी आणि योग्य संस्थेतच तुमचं धन सुरक्षित ठेवा. Swaraj credit cooperative society Barshi limited, Barshi, जिल्हा सोलापूर.
धाराशिव नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख मकरंद उर्फ नंदूभैया राजे निंबाळकर यांच्या Nimjai new era private लिम लिमिटेड या कंपनीतर्फे बार्शी तालुक्यातील तालुक्यात जो गुळ पावडर निर्मिती कारखाना त्यांनी त्यांच्या निमजाई शुगर्सनं ताब्यात विकत घेतला आहे आणि त्याचा पहिला गळीत हंगाम नुकताच दोन दोन चार दिवसापूर्वी सुरू झाला. या कार कार्य कारखान्याचे एक संचालक सयाजीराव देशमुख यांनी सपत्नीक भूमिपूजन करून गळीत हंगामाचा शुभारंभ केला. यावेळी मकरंद उर्फ नंदूभैया राजे निंबाळकर, त्यांचे ज्येष्ठ बंधू चित्रसेन उर्फ चंदूभैया राजे निंबाळकर आणि धाकटे बंधू ऋषी राजे निंबाळकर हे उपस्थित होते. या कार्यक्रमाला कारखान्याच्या परिसरातील म्हणजे हातीज परिसरातील शेत ऊस उत्पादक शेतकरी, इतर शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. निमजाई न्यू एरा प्रायव्हेट लिमिटेडच्या या कारखान्याच्या पहिल्या गळीत हंगामास आपल्यांना या यूट्यूब चॅनलतर्फे हार्दिक शुभेच्छा आणि पुढील वाटचालीस पण शुभेच्छा. आज इथंच आपण थांबूया. तुम्ही आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.